तब्बल 19 वर्षानंतरनं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ अखेर आज एकत्र आले. देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आम्ही एकत्र आलो अशी टोलेबाजी राज ठाकरे यांनी केली, तर एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी असा निर्धार उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. हिंदीच्या सक्तीविरोधात मराठीच्या एकजुटीच्या निमित्तानं हे दोघे एकत्र आले असून यामागे महापालिका निवडणुकांचं गणित असल्याचं बोललं जातं. परंतु केवळ महापालिकेचा नव्हे तर महाराष्ट्राचा असल्याचा सांगत उद्धव ठाकरे यांनी नवं राजकीय समीकरण जुळवण्याचे संकेत दिले. ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा महाराष्ट्राच्या राजकारणातला त्यातून मिळू पाहणारं नवं वळण याचा घेतलेला आढावा. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय बोल बिंदास. हिंदी सक्तीविरोधात राज व उद्धव यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र हिंदी भाषेबाबतचा GR रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतल्यानं मोर्चाऐवजी विजयी मेळावा घेण्यात आला. वरळीतील NCI dome इथं झालेल्या या मेळाव्यात राज आणि उद्धव ठाकरे हातात हात घालून मंचावर आले. त्यांनी परस्परांची गळाभेट घेतली. उपस्थित मराठी जनांना अभिवादनही केलं. महाराष्ट्राच्या राजकारणातील हा ऐतिहासिक क्षण असल्याचं दिसून येतं. 2006 मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत मनसेची स्थापना केली होती. त्यानंतर एकत्रीकरणाच्या बऱ्याच चर्चा झाल्या. राज यांच्या भाषेत सांगायचं झालं तर माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून अनेकांनी त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले, पण देवेंद्र फडणवीस सरकारनं पहिलीपासून हिंदीचा निर्णय घेतला आणि दुरावलेले हे दोन भाऊ एकत्र आले. मुंबई महापालिका निवडणुकीवर डोळा ठेवून या दोघांचं मनोमिलन झाल्याचा आरोप भाजप व शिंदे गटाकडून करण्यात येतोय. तथापि ठाकरे बंधूंचं टार्गेट त्या पलीकडचं असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. मुंबईतून मराठी माणूस हळूहळू हद्दपार झाला. आर्थिक नाड्या कधीच अमराठी मंडळींच्या हातात गेल्यात. दुसरीकडे गुजराती व उत्तर भारतीयांचा मोठा प्रभाव असलेला भाजप मुंबईवर जोमानं वाढलाय. भाजपचा असाच राक्षसी विस्तार होणं ही मराठी माणसासाठी धोक्याची घंटा मानली जाते. स्वाभाविकच त्यामुळे मागच्या काही वर्षात मराठी माणसाच्या मनातील अस्वस्थता वाढत आहे. त्यातूनच राज व उद्धव यांनी एकत्र आलं पाहिजे ही भावना मराठी बांधवांमध्ये जोर धरू लागली होती. आपापले मतभेद बाजूला ठेवून या जनभावनेचा अखेर ठाकरे बंधूंनी स्वीकार केल्याचं दिसतं. यातून भाजपच्या बेसुमार वाढीला व पर्यायानं अमराठीच्या ताकदीला काही प्रमाणात व्यसन घालता येऊ शकतं असं जाणकार म्हणतात. दुसरा मुद्दा शिंदे आणि कंपनीचा. एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या मदतीनं अलीकडे आपला प्रभाव बराच वाढवत नेलाय. त्यांचं साम दाम धोरणी पक्षासाठी फळाला येते. त्यात अमित शहा यांच्या कानाला लागून शिंदे चांगलेच गोड होत चाललेत. अगदी जय गुजरातची घोषणा करेपर्यंत एकनाथ शिंदेची मजल गेली.
महाशक्तीचं पाठबळ असलेल्या शिंदे सेनेला नेस्तनाबूत करण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येणं ही काळाची गरज होती. अगदी फडणवीस यांनाही शिंदे आणि शहांमधील जवळीक खटकत होती. त्यामुळे राज आणि उद्धव यांच्या एकत्रीकरणामागे अप्रत्यक्षपणे त्यांनीही बळ पुरवल्याचं मानलं जातं. राज यांनी मराठीच्या मुद्द्यावर तडजोड करणार नाही असं सांगत आगामी काळात मुंबईसह राज्यभर हा मुद्दा जागवत ठेवणार असल्याचं सूचित केले. तर उद्धव यांनी आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच असं सांगत मनसे व शिवसेना युतीचे संकेत दिले. मराठी महापालिकेचा एवढ्या पुरतंही मर्यादित नाही, हा महाराष्ट्राचा आहे, त्यामुळे आम्ही महाराष्ट्रही काबीज केल्याशिवाय राहणार नाही असं स्पष्ट मत उद्धव ठाकरे यांनी राज्यभर दोन पक्षांची युती होणार असल्याचं सुतोवाच केलंय. त्यामुळे आगामी काळात सर्वच निवडणुकांमध्ये दोन पक्ष एकत्र येण्याची शक्यता आहे. मंचावर राज व उद्धव यांच्यासोबत आदित्य व अमित ठाकरे यांनी गळाभेट घेत मराठी जनांना अभिवादन केलं. भविष्यातलं सेना व मनसेचं नेतृत्व या दोघांकडे असेल असं म्हटलं जातं. त्यामुळे या मेळाव्यातून नवी समीकरणं निर्माण होण्याच्या दृष्टीनं पावलं पडलेली दिसतात. या मेळाव्याला रासपचे महादेव जानकर, राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांच्यासह कम्युनिस्ट पक्षाचे रेड्डीही उपस्थित होते. हे बघता ठाकरे बंधूंच्या मेळाव्यातून राज्याच्या राजकारणाला नवी दिशा मिळेल असं दिसतं. सध्या तरी मुंबई महापालिकेपासून भाजप व शिंदे सेनेला दूर ठेवणं असं ठाकरे बंधूंचं टार्गेट असावं. मात्र त्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रात मराठीबरोबरच ठाकरे ब्रँडचं नाणं खणखणीत ठेवणं हे त्यांचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे ब्रँडचा आवाज पुन्हा घुमणार का? हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.